हरे कृष्णा. तर आज माझं होतो ओरिएंटेशन प्रोग्राम. तो ओरिएंटेशन प्रोग्राम होतो. मी नाश्ता केला. नाश्ता करून बसमध्ये बसून बसमधनं गेलो. ही बस जाते आमच्या डायरेक्ट कॅम्पसमध्ये. मग कॅम्पसमध्ये जाऊन इथं आमचं ओपन थिएटरमध्ये ओरिएंटेशन प्रोग्राम होतं. ओरिएंटेशन प्रोग्रामला NIT रुरकलचं डायरेक्टर आलं होतं. मग त्यांनी डायरेक्टरनं कॉलेज आणि इन्स्टिट्यूटमध्ये काय डिफरन्स असते, कॉलेज कशाला म्हणतात, इन्स्टिट्यूट कशाला म्हणतात सांगितलं. त्यानंतर आमच्या NIT कालिकटच्या डायरेक्टरनं पण सांगितलं. एक वर्ड सांगितलं त्यांनी की AI can't replace heart of intelligence. मग त्यानंतर ना त्यांनी सगळ्या वेगवेगळ्या ब्रँचेसचं, म्हणजे हॉस्टेलच्याबद्दल एक त्यांनी सांगितलं. नंतर ते सांगितलं, त्यामध्ये एका माणसाने कोड ऑफ कंडक्ट म्हणून त्याचं रूल्स अँड रेग्युलेशन असं ते दिलं, जरा नाश्ता दिला. त्यानंतर आणि हॉस्टेलच्याबद्दल सांगितलं, हॉस्पिटलमध्ये काय असते सांगितलं. तर मेन इम्पॉर्टंट आला प्लेसमेंटचा. प्लेसमेंट कसं होते, काय होते, त्याला काय लागते साहित्य पण सांगितलं सगळं. त्यानंतर वेगवेगळे टूल्स यूज करते, नंतर लायब्ररी कसं काय करायला लागते ते पण सगळं सांगितलं. आणि एक मजा मग काय होती, म्हणजे कोण आता मानसिक ब्रेकअप झाले असते त्यांना असं बोलवायचं असते, दुसऱ्या स्टेटनं आले असते त्यांना युअर दोस्त म्हणून ॲप आहे, त्यात जाऊन त्यांनी बोलू शकते ती. त्यानंतर मग आम्ही आलो डिपार्टमेंटला, आमच्या सिव्हिल डिपार्टमेंटचे, म्हणजे तिथं आपलं कोऑर्डिनेटर कोण असते सिव्हिल डिपार्टमेंटला, वेगवेगळ्या ब्रँचला, स्पेशलायझेशनला, त्यांनी सगळे तिथं सांगितले. त्यानंतर मग आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या स्पेशलायझेशनला गेलो. तिथं आमच्या स्पेशलायझेशन सांगितलं सगळं मार्क्स, एक्झाम पॅटर्न. तिथं सिनियर आले, ती सिनियर पण भेटले मस्त. हे आमचं सिव्हिल डिपार्टमेंट आहे. इथनं मग मी डायरेक्टला गेलो आणि हॉस्टेलला.